महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरी मध्ये घेतलं नाही सीआयडीचं पहिलं काम काय आहे जी घटना घडली त्या दिवशी कुटुंबाकडे येतात काय डाऊट आहे तुम्हाला तुम्हाला कोणाचे फोन आलते का तुमचं काही अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आम्हाला लोक भेटायला तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही बोलत आले नाही तुम्ही कुठलीच गोष्ट घडली ना जॉब झाली जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट मला अकरा वाजता बोलणार ना उशिरा ज्यावेळेस समजा एखादी गोष्ट घडते त्यावेळेस जे समजा ज्यांच्यावर अत्याचारग्रस्त कुटुंब केलेलं कायदा सांगतो की ज्यावेळेस समजा एखादा अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला त्या चौकशी संदर्भातली जी माहिती ती माहिती त्यांना देणं बंधनकारक आहे ते बंधनकारक असतानाही जर तुम्ही जर साहेब कुटुंबाला जर कसल्या प्रकारची माहिती देत नाहीत म्हणजे याचा अर्थ काय आहे केस डायव्हर्ट करायचा प्रयत्न आहे ठीक आहे ना बाकी ज्यांना कोणाला लिहू नका जो फिर्यादी आणि अत्याचारग्रस्त कुटुंब ह्यांना तुम्ही माहिती तुम द्या ता ना ता त्या गोष्टीची बाकीच्या बाकीच्या मागत घे नाही आणि मी स्वतः गेलेलोय बीडच्या ऑफिसला दोन वेळेस गेलो के ऑफिसला दोन वेळेस गेलो जॉबला जॉब व्यतिरिक्त बरं का तिथं जी काय घटना घडल्या गट तिथून बघितलेले मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण हे काय केलं होतं तुम्हाला आरोपीचा फोटो दाखवला सुदर्शन गुलियाचा बालाजी तांदळे त्याच्यावर काय इन्क्वायरी केली सीआयडीने किंवा पोलीस स्टेशन लेखी अर्ज आहे तुम्ही उपलब्ध होईल तुम्हाला भाऊ त्यांना द्या तुम्ही सगळ्यांना हे म्हणजे मा, मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा फोटो दा दा हो दाखवला अटक व्हायचा अगोदर कसा दिसतोय आता तो मला करायचंय काय नाव मी कोणाचं नाव तरी घेतलंय का माझ्या भावाचे जेवढे तेवढे तेवढ्या फाशी झाली पाहिजे ही माझी प्रमुख मागणी आहे आम्ही राजकीय बोललो नाहीत आम्ही इतरत्र कुठलंही बरगळलो नाहीत तुम्ही एवढं सगळं म्हणजे पस्तीस दिवसापासून सोबत राहिलात आमच्या तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते किंवा आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का तुम्ही चहा घेतला का हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी अहो तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूने ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूने बोलणार आहेत गोविंद कुणाच्या बाजूने बोलणार आहेत आम्हाला याच्यात कसल्या राजकीय राजकीय नाही आमचं राजकीय माणसं या प्रकारचा नाही बाहेर जरी आम्हाला फक्त जातीवाद नाही गुन्हेगार नाही किंवा आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराचं आहे बाकीचा समाज कोणचा आहे नाही आमच्या बरोबर तो पण समाज आहे आम्हाला त्यांचे फोन येतात बोलतात सगळ्या गोष्टी होतात पाचशे लोक येऊन गेले असतात परळी तालुक्यातले हजार लोक येऊन गेले असतील इथं फक्त आमचा जाती धर्माचे आम्ही संतोष देशमुख कुटुंबीय किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही आम्ही वेळोवेळी वेड़ वेड़ स्पष्ट केलेलं आहे <laughs> काय तुम्ही पोहच एक गोष्ट त्या म्हणतात की मला मानसिक क्षय देईल तर खाली कमेंट आहे की तुला शारीरिक स्थळ विधी माहिती ती मोठ्या गोष्टी महिला तरी नाही साधी महिला नाही ना साहेब आम्ही तर काही असू द्या महिला महिला गरीब असो श्रीमंत असो पदावर असो किंवा नसो एवढा भेटलं काही बोलले नाही आमची आपले पी आय साहेब आले होते रात्री डीवायस पी साहेब आले रात्री आमचं बोलणं झालं त्यांनी विचारलं काय डाऊट आहेत तर सगळे डाऊटच आहे त्यांना मी क्लिअर सांगितलं आणि ते मी स्पष्ट करणार आहे किती असं बोलणार तुम्ही समजा आपण बोलू पण आता सध्या तुम्ही एक टायमिंग आम्हाला दाखवून द्या म्हणजे मग आम्ही बोलणार नाही अकरा धरून घेऊ आपण गावकरी आणि कुटुंबीय माझ्याकडून अशी प्रॉपर इन्क्वायरी केली नाही कुठली की तुम्ही तुमच्यावर तुम्हाला काय डाऊट आहे किंवा मी सोडा मी दुःखात आहे मला लोक सांत्वन करायला आमचं शिष्टमंडळ आहे ना त्यांना नेलंय का तुम्हाला नेहल का तुम्हाला विचारलं कुणाला गावकऱ्यांना स्वतः म्हणजे आमचा माणूस गेला आमच्याकडून तुम्हाला इन्क्वायरी चांगली मिळू शकते ना, था। ना, था। ना, था। ना आम्ही काय सर्वात जास्त माहिती देऊ आम्ही काय खोटं सांगू शकत नाही हे सगळं एकोपणे राहणार का आम्ही खोटं कशाला सांगू एक दोन गोष्टी आली होती सीआयडी सीआयडी पथक आलो होत डीवाय पी साहेब आहे अकरा वाजता बोलणार म्हणे